हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, पाठीमागं मी एक व्हिडिओ टाकला होता की लकी ड्रॉचा आणि 20 तारखेला आपण लाईव्ह करणार आहे. म्हणजे आधी 22 तारखेला लाईव्ह करणार होतो. माझा बर्थडे होता तर 22 तारखेला आम्ही बाहेर जाणार होतो, पण आता नाही जाणार कारण की आजी, तर आजीचं असं झाल्यामुळं त्याच्यामुळं बर्थडे पण काही करणार नाही आणि बाहेर पण जाणार नाही. तर त्याच्यामुळं ना 22चं तर बर्थडे कॅन्सलच. पण 20 तारखेला मी सांगितलं होतं ना लाईव्ह घेणार आहे आपण लकी विनर्सचा, तर 20 तारखेलाच घेऊ उद्या लाईव्ह. उद्या संध्याकाळी 8 वाजता लाईव्ह घेणार आहे. ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं ना त्यांचं, तर उद्या विनर्सची नावं पण कळन लाईव्हमध्ये, लाईव्ह करणार आहे आपण. आणि आपण कोणाला तरी चिठ्ठ्या उचलायला लावू. यशला ना, यशला ना, यश चिठ्ठी उचलणार आहे उद्या, नाही तर वीरा तर सगळ्या चिठ्ठ्या दाना दिन करेल, त्याच्यामुळे ना.
हो. उद्या यश 8 वाजता जाणार आहे.
पण तू तर जाणार आहे उद्या यश. तर आपण ना शिवला किंवा यशला लाईव्ह चिठ्ठ्या उचलायला लावू जर यश गेला तर. तर मग विनर्सची नावं कळतील उद्या, ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे त्यांचं. तर त्यांनी नक्की उद्या 8 वाजता संध्याकाळी, रात्रीचे 8 वाजता लाईव्ह जॉईन करा. आणि आता लकी ड्रॉ संपला ना तर आपण आपल्या चॅनलवरती गिव अवे ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये पार्टिसिपेट होण्यासाठी फक्त काय करायचं आहे, कमेंट्स करायचं आहे व्हिडिओला, म्हणजे एक विनर्स निवडण्यासाठी. तर आपण काय करणार आहे, महिन्याच्या 22 तारखेला चाल माय बघ वीरा बघा कशी करती. तर आपण ना गिव अवे ठेवणार आहे आणि ना कोणत्या पण एका व्हिडिओ ज्या कमेंट्सचे ना असे चिठ्ठ्या काढणार आहे आणि वीराच्या हाताने एक चिठ्ठी काढणार आणि त्याला एक गिफ्ट देणार दर 22 तारखेला, है ना वीरा? तर ज्याला पार्टिसिपेट व्हायचं असेल ना त्यांनी व्हिडिओला कमेंट्स करायच्या आणि मग कोणता पण एक व्हिडिओ महिन्याचा ना त्याच्या आम्ही कमेंट्सच्या हे करू. बोल ना, बोल ना सबस्क्रायबरांशी असं म्हण, त्यांना कर. तुम्ही जेवण केलं का?
आम्ही केलं.
मग काय यायचं थाट होता का?
आम्ही केलं जेवण.
पडदा ओढून घेतला वीराने. पाय ना किती चालक पोरगी तुमची पोरगी बा.
तुला काय रे?
व्हिडिओ काढून द्याय ना.
हे पुसून काढ ना इथं. इथं पुस, इथं पुस.
तर वीराने घेतला पडदा लावून.
हे पुस रे बाबू, चल.
कशी पडदा लावून घेऊन राहिली,
चल हे पुस.
काढू नको म्हणते व्हिडिओ.
वीरा लय आगाऊ झाली का तू आता?
<laughs> तुला वडा दे कसे ग वीरू? ही माई विरुडी ना. हम्म हम्म.
तर काहींना ना लकी ड्रॉ माहिती नाही आहे, म्हणजे मला फोन आले होते, आजच आला होता एक, तर त्यांच्यासाठी सांगते की म्हणजे आम्ही 22 तारखेला लकी ड्रॉ ठेवलेला होता. तर त्याच्यामध्ये पहिल्या विनरसाठी गॅस शेगडी, दुसऱ्या विनरसाठी मिक्सर, तिसऱ्या विनरसाठी कुकर आहे. तर पार्टिसिपेट होण्यासाठी 25 रुपये भरायचे आहे आणि मग पार्टिसिपेट व्हायचं आहे. तर असा लकी ड्रॉ आहे. आणि ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे ना, म्हणजे ज्यांनी भाग घेतला, जे पार्टिसिपेट झालं, तर त्यांचं मी नाव लिहून घेते एका चिठ्ठीमध्ये. तर ह्या सगळ्या चिठ्ठ्या एकत्र करायच्या आणि ते सगळं लाईव्ह तुमच्यासोबत उद्या मी शेअर करणार आहे संध्याकाळी 8 वाजता. तर अजून पण कुणाला भाग घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि जे 3 लकी विनर्स असणार आहे ना, तर त्यांना आपण हे गिफ्ट देणार आहे त्यांच्या ॲड्रेसवरती पाठवून. आज सुरेखा मावशीच्या पायाची मालिश चालू आहे.
इथं दुखतंय इथं दुखतंय, हा इथं दुखतंय, हा तिथं दुखतंय ग.
काल सपना मावशीच्या पायाची करून दिली. रोज आजीच्या पायाची मालिश असते.
सेम सेम नाही चोळीची मी अशी चोळायची ना.
तुझंच पाहिलेलं आहे ना मग, तू मम्मीच्या पायाची करीत होती ना, तेव्हापासूनच शिकली ती.
ते बघ ते बघ. हा सेम नाही आणि मी जशी चोळते का तसंच अशी हे करून जोर लावून चोळायची चांगली.
तशीच सेम तुझ्या मालिश तूच शिकवलेलं आहे तिला ती.
ओके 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 अगं बाई, हा अगं बाई बाई बाई, मावशीचा पायच बरा गेला आता.
एक दिवस सुरेखा ताई मम्मीचा असं पाय चोळीत होती ना, तसंच त्या दिवशी विरा मम्मीचा पहिल्यांदा मालिश केली.
बास आता, आता बास हा, आता देऊन टाक मामाला ते.
हा ठेव दे दे.
हात धुवून काढू आता आपण. हा आज मम्माची बी दीदी मावशीची बी केली आहे.
मम्माची करायची आज. नको बाबू. दीदी मावशीची पण केली, सपना मावशीची केली.
हा हा सुरेखा मावशीची केली, तिची केली सांग म्हणते.
हा
हात अरे दीदी मावशी तो पाय दाखव, धुवून आली तू.
आजी आम्हाला म्हणायची बाई, पाय चोळून दिल्यावर, पाय दाबून दिल्यावर पूर्णीचं लई चांगलं होतं.
हा मला चांगला नवरा भेटत, चांगला नवरा
मला म्हणायचं बाई.
प्रियंकाला म्हणायची मम्मी.
भेटत.
मम्मीचं खरं आहे का पण?
सगळ्यात जास्त मीच पाय दाबायचे मम्मी.
मी हा दिदी ना सगळ्यात जास्त दाबायची हात पाय मम्मीची. आता वीरा आली ना तुझ्या जोडीला रोज आहे.
ए ऐक ना दीदी, हात पाय दाबायचे ना, आपण दोन भांडेच करीत बसायचो, त्याच्यातच टाकून जायचं. मग आपल्याकडे किती कामं राहायचे सकाळी, गोदाड्यांच्या गाड्या आमक तमक,
मग सुरेखा ताईकडे गोंधळ ठेवायच्या आणि घर झाडायचे, माझ्याकडे भांडे राहायचे.
आणि घर झाडायचे, घरातला पसारा आवरायचा, आणि इकडं भांडे, आणि जर राहिलाच टाइम तर आपल्याला कपडे बी धुवून जावं लागायचे.
हा हा राहिला टाइम तर कपडे धुवायचो आम्ही.
म्हणजे भेटला टाइम तर आपणच धुवून जायचो.
आम्ही करायचो तेव्हा मम्मीला ब्लाऊज शिवायचे राहायचे, आम्ही करायचो मदत.
मम्मी किती ब्लाऊज शिवायची दिवसाला. ते पाहिजे पायाची मालिश झाली का चांगली?
मग मम्मी आम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करायची असंच, ज्या पोरी काम नाही करते ना त्याचा नवऱ्याच्या घरी चांगला नाही होत,
हा आणि ते एक आठवत का, स्वयंपाकाचा कटाळा आल्यावर म्हणायची माझं लय पोट दुखतंय.
पोट दुखत.
खरंच दुखत होतं का काय?
ए पण जाऊ दे मग, आपण तरी हुशार झालो ना लहानपणापासून.
हा खरंच दुखत होतं काय काय मी आता विचारते.
दुखत असल.
नाही त्या दिवशी म्हणले मम्मी कधी कधी कधी
मम्मी म्हणाय सुरेखा म्हणायची तुला बरं स्वयंपाकाच्या टायमालाच तुझं पोट दुखतं कायम, कंबर दुखतं.
पोट कंबर.
तुझे बाबा आले बघ.
हा
तुझे बाबा.
इकडं मालिश चालू आहे मम्मीच्या पायाची.
ए जरा बघ, तुझे बाबा आले बघ.
उठताय ना ग माझ्या पिल्लाला. चल मी दे उठून, दे उठून.
ई पाय सटकन बिटकन बघ ना स्लिपचे, इथं पुसावं लागेल.
चल बस आता, बस बाबू, बस बस.
लावलं नाही येडे आज नुसतं अंधार करून ठेवलं बाहेर.
कोण लाईटीच नाही लावली.
सटकले असते ना.
हा, मग मी तेच म्हणते ते अगं ते पाय
ए, ते पुसून घालते पाहुणे.
ते घे इकडं.
फडका आणावं लागेल. एवढी काच पुसत.
आण बर.
विरा सटकशील.
नाही खायला
तुझ्या
आज बनवलेलं आहे खारं वांग आणि अनु म्हणती वांग तर लय खारं झालं.
खायला पाहिजे. खारं वांग तेच तिला सांग, तिला ते सांगितलं, खारं वांग खारच राहतं म्हटलं.
तिचे काका म्हणते खारं वांग कसं बन.
आणि वीराने काय खाल्लं?
वीराने पाववडा खाल्ला आहे ना वीरू?
वडापाव. वडापाव खाल्ला.
असो, खारं वांगच नाही, इकडे भाजी पण आहे.
वडापाव.
ही दीदीसाठी बनवलेली खास.
चवळी का?
चवळी नाही, गिलक, गिलक्याची भाजी आहे, कारण तिला हे गरम वांग
गिलका.
आपले
खायचं नाही.
आणि मायला गिलका आवडत नाही
बैंगन मला खरंच नाही आवडत गिलक.
बैंगन मसाला आहे.
आणि तिला बैंगन बी आवडत नाही. दाजी मला तेच म्हणले, पोरगी आता हे करणार,
बैंगन आवडत थोडं.
मी म्हटलं होतं, माझ्या बायको आल्यावर तिला काहीच आवडत नाही.
त्याच्यामुळे तो आवडत असन.
नाही, आम्ही भांडतीच नाही आता.
तो
गाव आपण भांडतो का?
नाही, आम्ही भांडत नाही.
का मग खोटं बोला त्या?
नाही भांडते अगं आम्ही.
अरे बाबा, आम्ही भांडत नाही, आम्ही लय मारा मारा करतो. हो, विषय नाही.
मी तेच म्हणलं, का मग खोटं बोला त्या?
WW डायरेक्ट WWE राहते आमची बेडवर. हा,
डायरेक्ट पट्ट्या बांधून घ्यायच्या, बँडेज पट्ट्या.
आणि काला डोळ्याला म्हणजे भीतीला भीतीला धडक्या घ्यायच्या, हाणायचं का
हा, तोंडाला तोंडाला.
डोळ्यात कुठं गेले मग?
डोळे उघडून हाणायचं.
वीरा पा, वीरा दादाचं काही चाललंय तिकडं.
वीरा म्हणते भांडा, मनोरंजन करा जरा माझं.
बाई,
आणि ना सुरेखा ताई गेली आहे तिकडं हस्ती सोडण्यासाठी.
हसते सोडायला.
मम्मी सुरेखा ताई ते बाकी सगळे गेले गावातून.
सिनियर सिटीजन सगळे गेलेले.
मम्मी रात्रीपासून तिकडेच आहे, म्हणजे थोड्या वेळात येते.
हा, मम्मी काल तिकडच होती, म्हणजे रोज तिकडेच राहते, आता इकडं शक्यतो नाही.
हा, येत नाही इकडं, थोड्या वेळासाठी येते फक्त वीराला भेटायला.
हा,
नाही तर वीरा.
वीराला भेटायला ती पोरींनी जेवण केले का नाही ते बघायला येते.
हा,
थोडं परत मम्मी म्हणते ना, थोडं काम राहिलं ते आवरून येते.
पप्पा पप्पा म्हणते आता त्या पोरी काय उपाशी राहणार आहे का तुझ्या वाचून?
त्या पोरी लहान राहिल्या का आता?
लहान राहिल्या का पोरी आता?
त्यांच्या हाताने करून खाते.
भुगा पण बरं का,
ओ
बुगा
तुझा कॉल नसल.
ए
बुगा बैंगन गिलक.
मम्मा, इकडं बाय ना.
ओ बापडे, अगो अगो, पाय गुतला काय?
नाही, लोट ती.
नाही गुतला नाही, लोटू राहिली ती, केव्हाची आवाज देते.
चढायचंय का? खेळ काका बरोबर खेळतो.
या गेम जेवून
मला चहा प्यायचा आधी.
तुम्हाला का बरं पोरं घाबरत हो?
जेवली आहेस, नंतर जेवण झालं चहा करू.
तर शिवांश गेला आता त्याच्या पप्पा सोबत घराला कर म्हणा लागली रडायला.
हा ना, जस्ट गेले.
का बाबू, का का?
सपनाचा मिस कॉल येऊन गेला.
मस्त दिंडी चालली इथून.
नारायण पेरिले ते पाहिजे, नारायण पेरिले ते रथ बघ ना,
हा बाप्पा, मीरा खुश खुश झाली बघून.
रथ भारी चाललाय, रथ पण.
येथे उपजती अंतराय, येथे अंतराय.